सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील अभय कॉलेज परिसर, ट्रान्सपोर्ट नगर, चंडिका माता नगर, अंबिका नगर आणि संत नरहरी नगर येथील रहिवाशांनी त्यांच्या परिसरात गटारीचे घाण सांडपाणी मोठ्या प्रमाणात सोडल्याबाबत प्रशासनाकडे गंभीर तक्रार नोंदविली आहे. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार शंभर फुटी रोड, वडजाई रोड, आझाद नगर, कबीरगंज या परिसरातील गटारीतून सांडपाणी धार्मिक मंदिराच्या भोवती, घरांच्या आसपास तसेच व्यावसायिक दुकानदारांच्या समोर मोठ्या प्रमाणात पसरलाय. त्यामुळे परिसरात मोठी दुर्गंधी झाली आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी थेट मनपा आयुक्तांची भेट घेतली आहे. धुळे शहरातील अभय कॉलेज परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून काही नागरिकांमुळे संपूर्ण परिसरातील नागरिकांना आणि त्यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झालाय. मनपा प्रशासनाकडे याआधी देखील लेखी तक्रारी करून कुठलाही मार्ग अद्यापपर्यंत निघाला नसल्यामुळे मनपा प्रशासनाला तातडीने उपाययोजना कराव्यात. जर या समस्येवर त्वरित कारवाई झाली नाही तर नागरिक मुलाबाळांसह प्रशासनाच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करतील असा गंभीर इशारा देण्यात आलेला आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
अ, धुळे महापालिका हद्दीमधील हायवे लगत जे अभय कॉलेज आहेत, ट्रान्सपोर्ट नगर आहे, तिथे अ, दत्तदेवाचं मंदिर आहे अ, आणि मागच्या परिसरामध्ये पूर्ण मुस्लिम बहुल एरिया आहे. तर अ, हेतू पुरस्सर दोन समाजात तेढ निर्माण होईल या उद्देशाने त्या परिसरातील सर्व सांडपाणी, ड्रेनेजचं पाणी त्या मंदिर परिसरातील एरियामध्ये उघड्यावर सोडण्यात आलेलं आहे. तसेच अ, त्या ठिकाणी जे जे गटारींचं काम होते, मोठे मोठ्या गटारी बन- बनवल्या होत्या, त्या गटारी अर अर- अर्धे काम करून त्या गटारी बंद करण्यात आलेल्या आहे. अ, जर आठ दिवसात जर आमचे निवेदन अ, स्वीकार करून जर या- याचा बंदोबस्त केला नाही, घाण पाण्याचा निचरा तिथे संपवला नाही, बंद केला नाही, तर अ, मोठे आंदोलन उचलण्यात येईल आणि दोन समाजामध्ये जर तेढ निर्माण झाल्यास त्याला प्रशा प्रशासन स- अ, पूर्णपणे जबाबदार राहील.